नीट वाग नाही चपटीलच.
मग मी काय केलं माहिती, हे असा हात लावला दाढी बाबा तिला, तिच्याकडे बोलतच बसलो नाही. आणि ती बोलायला उद्या परत काय.
तर मित्रांनो, आता फायनलचा फेरा सुटणार आहे मोरगाव मैदानामधले. तुम्ही पाहू शकता, योगेश आपले इथे सगळे फायनलचा फेरा मित्रांनो सुटणार आहे.
खरोखर सुंदर असं मैदान जोगवडीकरांनी आज संपन्न केलं. या इतिहासामध्ये नोंद होणार.
कुठल्या टीम मधली रे?
आमच्या टीम.
इडी बाबा, तिचं माझं काय पट्ट करे.
तुला नाही माहित, तुला नाही माहित.
बाबा, तुझी तुम्हाला नव्हतं, ती शाळेत होतं का टीम नाईनला मी वैयक्तिक.
टीम टू मधली ना?
का?
मग ती माझ्या
मग तुम्हाला किती तारखेला सुट्टी होईल?
लेखता एक किती किती दिसते.
बरं, मी काय म्हणते, तुम्हाला किती दिवस सुट्टी होईल?
ते नव्हतं आता मध्ये एक दिवस.
आता तुम्हाला किती तारखेला आता जायचं फिरायला.
नाही सुट्टी, नाही सुट्टी. काय बघायचं?
लाईव्ह बघ एक मिनिट.
नाही यार, चाला ना माझं.
तेरातच आहे अजून. तुला फिक्स नाही होय केलं.
झालं तरी मी होत नाही. मी तनुजाला डायरेक्ट म्हणलं, मी उद्या येणारच नाही काम. फिक्स गेलं तुम्हाला लय दिवस झाले. किती तर तुम्हाला नाही fix, मला हाय त्या टीम मध्ये गेलो.
मी काय म्हणतोय, तुम्हाला किती तारखेला आणि फिरायला फिरायला जायची आता म्हण्या तुम्हाला.
नाही सुट्टी आता नव्हतो मध्ये. नाही, कॅन्सल केलं, तिकीट भेटला.
होय. मग आमचा पत्ता झाला काय? आमचा प्लॅन ठरलेला एक कच्च्या करायचा एक तरी प्रतीक्षेचा कच्च्या करा.
DT1 होय. लाईव्हला उपस्थित राहिलेले आहेत, तर त्याचं खूप खूप अभिनंदन. असाच प्रेम राहू द्या. विशाल शेठ मोरे लाईव्हला आलेत. हो, निकाल निकाल आहे, निकाल. हा बाई, आले काय नाही. लाईव्ह चालू आहे, निकाल.
डायरेक्ट व्हिडिओ काढायला गेलो खाली.
कर की. आणि साई साई पण टॉप मध्येच पळतोय. आला वादळ.
हो धुमाळ.
काय म्हणतात अनेक नाही का शाकीर भाई.
विकास प्रतिष्ठान अध्यक्ष आदरणीय तानाजी मानवर या भव्य दिव्य असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आहे. असं पाहिजे प्रेक्षकाला.
काय करतो होतं? आता गावलं.
वाटलं का तोडावलं?
तेवढं आवडलं मला वाटलं. ए, काय झालं? बैल सुटला काय?
पहिलं भव्य आणि दिव्य मैदान अहिल्यादेवी केसरी सण 2025.
ए हलगीवाले, हलगीवाले, ए हलगीवाले नवीन आहेत. अय हलगीवाले, अय वाजवणार निकाल पुकारतोय, हलगी बंद करायला लावली. वाजवू नका.
ए, इकडे इकडे. ये थांब इथं, ये इथं, पुढे पुढे थांब. आता नाही निकार, थांब, बंद करून बंद कर परत परत इकडे इकडे.
हलगीवाले आपण वाजवू नका, तुमच्यामुळे चालू निकाल आलेला परत एकदा पुकार होतो. आता हलगी वाजली,
हा, ते हा, तिकडे
डायरेक्ट करायची.
हा, का.
आज या ठिकाणी प्रथमतःच पहिल्या पर्वातलं 2025 सुंदर असं.